ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होणार आहे, तर बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचे पडसाद उमटतायत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं निवडणुकांसाठी कंबर कसली आहे, तर न्यूझीलंडची फळं भारतात येणार आहेत. इजिप्तमध्ये सूर्यमंदिर आढळलंय, तर world cup star Deepti Sharma ठरलीय अव्वल. आणि होतंय 22व्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवाचं आयोजन. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 24 डिसेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होणार असल्याची. महाराष्ट्राच्या राजकारणातील बहुचर्चित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोन्ही पक्षांची युती अखेर आज जाहीर होणार आहे. दुपारी 12 वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेत या युतीची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे मुंबईच्या राजकारणाला नवं वळण मिळणार आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबईत 155 ते 160 आणि मनसे 65 ते 70 जागा लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. आज ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पिंपरी चिंचवड आणि नाशिक या पालिकांसाठीही ठाकरेंची युती जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित असल्यानं मराठी मतांचं विभाजन टाळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. गेले काही महिने शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांमध्ये महापालिकांच्या जागा वाटपावरनं चर्चा सुरूच होती. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बांगलादेशात हिंदू अत्याचारांच्या पडसादाची. बांगलादेशमधील हिंसाचाराच्या विविध घटनांचे पडसाद आंतरराष्ट्रीय पातळीवरही उमटले आहेत. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त केली आहे. जमावाकडनं एका हिंदू व्यक्तीची हत्या होण्याच्या घटनेचाही उल्लेख करत गुटेरेस यांनी बांगलादेश सरकारला अल्पसंख्यकांचं संरक्षण करण्याचं आवाहन केलंय. बांगलादेशमध्ये काही दिवसांपूर्वी एका हिंदू नागरिकावर धर्मनिंदा केल्याचा आरोप करत जमावानं मारहाण केली आणि त्यानंतर त्याला झाडाला लटकवून जाळून टाकलं होतं. या घटनेचा भारतासह विविध देशांनी तीव्र निषेध केला. त्याचबरोबर मागील वर्षी बांगलादेशात झालेल्या आंदोलनातील 2 विद्यार्थी नेत्यांची काही दिवसांच्या अंतरानं गोळी झाडून हत्या करण्यात आली. त्यामुळे हिंसाचार भडकला होता. याशिवाय मागील वर्षापासून अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचारांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं निवडणुकीसाठी कंबर कसल्याची. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षानं निवडणूक प्रभारी जारी केले आहेत. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी याबाबत घोषणा केली असून पक्षाच्या कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर पुणे तर आमदार रोहित पवार यांच्यावर मुंबईची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या नियुक्त्यांमध्ये पक्षानं प्रस्थापित नेत्यांना आणि खासदारांना मैदानात उतरवून आपली रणनीती स्पष्ट केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे न्यूझीलंडची फळं भारतात येणार असल्याची. न्यूझीलंडमधील सफरचंद, किवी आणि मनुका आदी कृषी उत्पादनांसाठी आता भारतीय बाजारपेठेची दारं खुली झाली आहेत. दोन्ही देशात आता मुक्त व्यापार करारावर शिक्कामोर्तब होणार आहे आणि त्यानुसार उत्पादनांसाठी कोट्यावर आधारित आयात शुल्कामध्ये सूट देण्यात येणार आहे. संयुक्त कृषी उत्पादकता परिषद यावर बारकाईनं लक्ष ठेवणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात, इजिप्तमध्ये सूर्यमंदिर आढळल्याची. इजिप्तची राजधानी कैरोजवळ पुरातत्व शास्त्रज्ञांना 4500 वर्ष जुनं सूर्यमंदिर सापडलंय. इजिप्तच्या इतिहासातील पाचव्या राजवंशातील राजा न्यूसरे यांच्या कालखंडातलं हे मंदिर असल्याचं सांगितलं जात आहे. इटली आणि पोलंड यांच्या संयुक्त पुरातत्व मोहिमेत हा शोध लागलाय. आतापर्यंत पिरॅमिड्स, ममी यांच्यासाठी ओळखला जाणाऱ्या इजिप्तमध्ये सापडलेल्या अवशेषानं जगभरातील इतिहासकार आणि शास्त्रज्ञांचं लक्ष वेधून घेतलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात, world cup star Deepti Sharma अव्वल ठरल्याची. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडनं ताजी T20 आणि वन डे क्रमवारी जाहीर करण्यात आली. T20 क्रमवारीत भारताची अष्टपैलू खेळाडू दीप्ती शर्मानं मोठा पराक्रम केलाय. दीप्तीनं महिला T20 गोलंदाजांच्या क्रमवारीत अव्वल स्थान पटकवलंय. तिनं ऑस्ट्रेलियाच्या ॲनाबेल सदरलँडला मागे टाकलंय. T20 गोलंदाजांमध्ये अव्वल स्थान मिळवण्याची तिची ही पहिली वेळ आहे. तिनं 5 रेटिंग पॉइंट्स मिळवले आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात, 22व्या थर्ड I एशियाई चित्रपट महोत्सवाची. महाराष्ट्रातील चित्रपट संस्कृतीचा मानदंड असणारा 22वा थर्ड I एशियाई चित्रपट महोत्सव हा 9 जानेवारी ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत मुंबई आणि ठाणे इथं आयोजित करण्यात येणार आहे. 7 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात आशियाई तसंच भारतीय चित्रपटांचा समावेश आहे. यंदा एकूण 56 चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.